हॅलो फ्रेंड्स, मी डॉक्टर ज्योती गणेश पवार तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते आपल्या चॅनलवर Dr Jyoti Pawar's Ayurmantra. महिलांसाठी विशेष व्हिडिओ मी घेऊन आले आहे. आजची स्त्री अनेक आव्हानं खूप चांगल्या रीतीने पार करत आहे. घर, संसार, जबाबदाऱ्या, मुलं, आपलं स्वतःचं करिअर आणि छंद खूप चांगल्या रीतीने हँडल करत आहे. परंतु हे सगळं करताना तिच्या आरोग्याकडे थोडंसं दुर्लक्ष होत आहे. त्यामुळे तर स्त्रियांच्या निरनिराळ्या समस्या आज आपल्याला पाहायला मिळतात. या भागामध्ये महिलांसाठी खास सुपर फूड मी तुम्हाला सांगणार आहे, ज्यामुळे तिचं शारीरिक आणि मानसिक आरोग्य टिकून राहील. तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी एक छोटीशी रिक्वेस्ट, जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा आणि बेल आयकन हिट करा, जेणेकरून नवीन व्हिडिओ अपलोड झाला की तो सर्वात आधी तुमच्यापर्यंत येईल. चला तर मग सुरू करूयात आजचा इंटरेस्टिंग विषय. यांचे जे कॉमन प्रॉब्लेम्स आहेत त्यामध्ये सगळ्यात पहिला आहे ते म्हणजे हार्मोनल इम्बॅलन्स. अगदी टीनेज मुलींपासून ते मेनोपॉज आणि त्यानंतर देखील हे प्रॉब्लेम्स दिसतात. महत्त्वाचं म्हणजे ऑस्टिओपोरोसिस, म्हणजे हाडांची झीज होणं, हाडातून कटकट आवाज येणं, लवकर फ्रॅक्चर होणं किंवा संधिवात होणं, वाताचे विकार थोडक्यात जास्त दिसतात. महत्त्वाचा प्रॉब्लेम म्हणजे डायजेशन प्रॉपर न होणे. पचनशक्ती जर बिघडलेली असेल तर अर्थातच आपल्याला निम्म्याहून अधिक व्याधी होत असतात. महत्त्वाचा प्रॉब्लेम म्हणजे सौंदर्यासंदर्भात चेहऱ्यावर निरनिराळे डाग दिसणे, वांग येणे, केस मोठ्या प्रमाणात गळणं, हे सगळं देखील सौंदर्य समस्यांमध्ये येतं. आणि पाचवा महत्त्वाचा प्रॉब्लेम म्हणजे हिमोग्लोबिन वारंवार कमी होणं. भारतीय स्त्रियांमध्ये हिमोग्लोबिन कमी होण्याचं प्रमाण खूप जास्त आहे. पुढे मी तुम्हाला सांगणार आहे तर हे सगळ्या प्रॉब्लेम्सवर ओव्हरकम करणारे ते आहेत. त्यामुळे ओव्हरऑल विचार करूनच मी ह्या सगळ्यांचा आजच्या भागामध्ये समावेश केलेला आहे. पहिला पदार्थ म्हणजे नाचणी. तर नाचणीमध्ये कॅल्शियमचं प्रमाण खूप जास्त असतं. स्त्रियांच्या ज्या हाडांसंदर्भात आजकाल तक्रारी वाढलेल्या आहेत, कॅल्शियम तिच्या आहारात असणं खूप गरजेचं आहे. त्यामुळे नाचणी हा बेस्ट पर्याय आहे. त्यात आयर्न देखील खूप जास्त प्रमाणात असतं. नाचणीचे निरनिराळे पदार्थ करून तुम्ही तुमच्या आहारात घेऊ शकता. जसं रागी माल्ट आहे, नाचणीचं थालीपीठामध्ये देखील तुम्ही समावेश करू शकता, पोळीमध्ये देखील थोडं पीठ घालून चपाती करू शकता. नाचणीचे पदार्थ करण्यासाठी यूट्यूबवर अनेक तुम्हाला पर्याय अवेलेबल आहेत, ते बघून तुम्ही नक्की करू शकता. पदार्थ आहे तो म्हणजे जवस. जवस हा स्त्रीच्या आरोग्यासाठी खूप जास्त महत्त्वाचा आहे, कारण त्यात ओमेगा 3 फॅटी ॲसिडचं प्रमाण खूप जास्त असतं, जे की व्हेज पदार्थांमध्ये खूप कमी आहे. जवस त्यात टॉप 1ला आहे. अँटीऑक्सिडंट भरपूर प्रमाणात आता असतात. लॅक्सेटिव्ह आहे, म्हणजे पोट साफ होण्यासाठी देखील जवस खूप चांगलं मदत करतं. त्यात फायटो इस्ट्रोजन आहे, त्यामुळे इस्ट्रोजनची कमतरता जी 30-35 नंतरच सुरू होते आणि मेनोपॉजमध्ये इस्ट्रोजन खूप कमी होतं. तर इस्ट्रोजन योग्य प्रमाणात तुम्हाला तुमच्या शरीरात हवं असेल तर जवसचा समावेश आपल्या आहारात नक्की करा. आता जवस नेहमी तुम्हाला भाजूनच घ्यायचं आहे, कारण त्याचं जे कवर आहे ते डायजेस्ट होत नाही, त्यामुळे भाजून घ्यायचे आहे, पूड करायची आहे. तर जवसाची चटणी तुम्ही घेऊ शकता. दिवसभरात एकच चमचा तुम्ही जवस तुम्ही रोस्ट करून तसंच खाऊ शकता किंवा पूड करून निरनिराळ्या पदार्थांमध्ये टाकू शकता, जसं की दही, ताक या. तिसरा महत्त्वाचा पदार्थ आहे तो म्हणजे तीळ. अगेन तीळ देखील काही प्रमाणात आपण आहारातून आता कमी केलेले आहे. तिळामध्ये देखील कॅल्शियमचं प्रमाण खूप जास्त असतं. तेलयुक्त ते पदार्थ आहे, तर आपल्या शरीराला स्नेहनाची आवश्यकता असते जी आपल्याला तिळामधून भेटते. त्यामुळे तिळाची चटणी, तिळाची चिक्की किंवा तिळाचे लाडू असं काहीही तुम्ही घेऊ शकता किंवा दिवसभरामध्ये भाजीमध्ये, भाकरीमध्ये देखील तीळ साधारण 1 चमचा तुम्हाला घ्यायचे आहेत. तीळ आणि जवस याचं प्रमाण 1 ते 1.5 चमचा दिवसभरात पाहिजे आहे, त्यापेक्षा जास्त नको. चौथा महत्त्वाचा पदार्थ आहे तो म्हणजे काळे मनुके. येस, काळे मनुके हे स्त्रियांसाठी खूप फायदेशीर आहेत. एकतर त्यात आयर्नचं प्रमाण खूप जास्त असतं, त्यामुळे प्रेग्नन्सीमध्ये, डिलिव्हरीनंतर देखील तुम्ही आरामात घेऊ शकता. आणि दुसरं महत्त्वाचं, ते उत्तम विरेचक आहे, म्हणजे लॅक्सेटिव्ह म्हणून ते खूप चांगलं काम करतं. ज्यांना पोट साफ होत नाही त्यांनी रात्री 5-6 मनुके चांगले पाण्यात भिजत घालायचे आणि सकाळी उठल्यानंतर ते चावून चावून खायचं आणि त्याचं पाणी देखील प्यायचं. त्यामुळे तुमचं पोट साफ राहतं. बीपी लो होण्याची जर तुम्हाला तक्रार असेल तर सारखा सारखा बीपी लो होत नाही, कारण ते तर्पणाचं देखील कार्य करतं, म्हणजे इन्स्टंट एनर्जी, ऊर्जा देण्यासाठी काळे मनुके खूप चांगले काम करतात. पुढचं महत्त्वाचं आहे ते म्हणजे अंजीर. आता अंजीर हे फळाच्या स्वरूपात आणि ड्रायफ्रूटच्या स्वरूपात तर दोन्ही प्रकारे तुम्हाला फायदेशीरच आहे. एक तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्यात अगेन आयर्न खूप जास्त प्रमाणात असतं, त्यामुळे हिमोग्लोबिन तुमचं कधीच कमी होणार नाही जर तुम्ही रोज 2 अंजीर तुमच्या आहारात समाविष्ट केले तर. आणि दुसरं महत्त्वाचं कार्य म्हणजे हार्मोनल इम्बॅलन्स जर तुम्हाला असेल तो देखील अंजीरमुळे दूर होतो. आणि तिसरं महत्त्वाचं म्हणजे जे प्रेग्नन्सीसाठी ट्राय करत असतील, दिवस राहत नसतील आणि बीज निर्मितीसाठी देखील अंजीर खूप चांगलं काम करतं. जास्त बियांमुळे जे जे पदार्थ आहेत ते आपले बीज निर्मितीसाठी खूप चांगलं काम. ड्रायफ्रुट्स जे अंजीर आहे ते रात्री तुम्हाला भिजत घालायचे आहेत 2 आणि सकाळी उठल्यानंतर ते तुम्हाला चावून चावून खायचे आहे. पुढचं फळ आहे ते म्हणजे डाळिंब. तर डाळिंब देखील स्त्रियांच्या आरोग्यासाठी खूप चांगलं काम करतं. एकतर ते पचनशक्ती सुधारण्यासाठी काम करतं, पित्त कमी करतं, कमी होऊ नये म्हणून देखील डाळिंब तुम्हाला रोज खायचं आहे. तुमचं हृदयाचं आरोग्य चांगलं ठेवण्यासाठी देखील डाळिंब उत्तम आहे. एक फळ आहे ते म्हणजे आवळा. मी नेहमी सांगते की जर रोज आवळा खाल्ला तर आपलं आयुष्य वाढतं. जर तुम्हाला दीर्घायुषी व्हायचं असेल तर आवळ्याचा समावेश आपल्या आहारात नक्की करा. मग तो कसाही करू शकता, मोरावळ्याच्या स्वरूपात करू शकता, लोणचं म्हणून करू शकता, त्याची पावडर तुम्ही बनवून घेऊ शकता किंवा त्याचं ज्यूस घेऊन पाण्यात मिक्स करून ते करू शकता किंवा डायरेक्ट आवळे आणून ते देखील घेऊ शकता. वरच्या सगळ्या प्रॉब्लेम्सवर आवळे बेस्ट आहे. त्यात व्हिटॅमिन सी खूप जास्त प्रमाणात असतं, अँटीऑक्सिडंट खूप जास्त प्रमाणात असतं, त्यामुळे केस आणि त्वचेसाठी तर बेस्ट आहेच. केस गळती तुमची लगेच आवळ्याने कमी होईल, पित्त शामक आहे आणि पोट साफ होण्यासाठी देखील आवळा खूप चांगलं काम करतो. त्यामुळे आवळा हे स्त्रियांच्या एकंदरीत आरोग्यासाठी खूप चांगला आहे. आणि तुमचा जर स्ट्रेस असेल तर स्ट्रेस कमी करण्यासाठी, शांत झोप लागण्यासाठी देखील आवळा बेस्ट आहे. पुढचं आहे ते म्हणजे मसाल्याचे पदार्थ. तर मसाल्याच्या पदार्थामध्ये हळद सगळ्यात बेस्ट आहे. ओली हळद मिळाली तर त्याचा समावेश तुम्ही नक्कीच आपल्या आहारामध्ये करावा.
कर्क्युमिन नावाचं त्यात घटक असतं जे आपल्या आरोग्यासाठी खूप महत्त्वाचं असतं, अँटी कॅन्सरस देखील आहे. जे सगळ्या पदार्थांचे डिटॉक्स ड्रिंकसाठी मी वापर करावा असं नेहमी सांगत असते. त्यावर अनेक व्हिडिओ देखील आहेत, त्यामुळे त्यात आता इथे जास्त त्याचं विश्लेषण करत नाही. तर मसाल्याचा पदार्थ ज्या ज्या ऋतूमध्ये जे फायदेशीर आहे तुमच्या शरीरानुसार, तुमच्या प्रकृतीनुसार त्याचा समावेश आपल्या आहारामध्ये नक्की नक्की करा, ते खूप फायदेशीर आहे. आणि आता शेवटचा आणि महत्त्वाचा पदार्थ जो स्त्रीच्या आरोग्यासाठी खूप फायदेशीर आहे ते म्हणजे शतावरी. शतावरीला स्त्रियांची मैत्रीण म्हटलं जातं. पण आपल्याकडे काय होतं की फक्त प्रेग्नन्सीमध्ये आणि डिलिव्हरीनंतर बाळाला दूध यावं यासाठी शतावरीचा वापर केला जातो, परंतु तसं नाही आहे. शतावरीचे अनेक गुणधर्म आयुर्वेदामध्ये वर्णन केलेले आहेत. अगदी लहान मुलींपासून तर वृद्ध स्त्रियांपर्यंत सगळ्यांना शतावरी खूप जास्त हेल्पफुल आहे. वरचे जे सगळे प्रॉब्लेम्स आहेत, कॅल्शियमची कमतरता, लोहाची कमतरता, हार्मोनल इम्बॅलन्स, सौंदर्य समस्या, ओव्हरऑल युटेराइन टॉनिक म्हणून शतावरी बेस्टच आहे. तर शतावरी कल्प हा साखर घालून केला जातो, त्यामुळे जर खडीसाखरयुक्त जर शतावरी कल्प तुम्हाला मिळाला तर तो तुम्ही घेऊ शकता. गुळ घातलेला देखील मिळतो, तो देखील घेऊ शकता. किंवा शतावरी जर तुम्हाला साखर अजिबात चालत नसेल तर तुम्ही शतावरी चूर्ण किंवा शतावरी टॅबलेट देखील जरूर घेऊ शकता. जर विशेषतः 35शी नंतर 40च्या दरम्यान मेटाबॉलिझम आपलं स्लो होतं आणि ते सगळ्यात महत्त्वाचं कारण पोटावरची चरबी साठण्याचं आणि वजन वाढण्याचं देखील. त्यासाठी हिरव्या पालेभाज्या आणि सलाड आपल्या आहारात नक्की समाविष्ट करा. तर अशा प्रकारे महिलांसाठी एकंदरीत कुठले सुपरफूड आपल्या आहारात असायला हवेत हे मी थोडक्यात तुम्हाला सांगितलं. हा भाग तुम्हाला कसा वाटला मला नक्की कळवा. आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात लवकरच अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसह. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या आणि आनंदी राहा. धन्यवाद.